नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे आमच्या गावची यात्रा. मित्रांनो, आज यात्रा आहे. मग मी चाललोय, गाडी रेडी केली, मी चाललोय भावाला आणायला गॅरेजवरती. इथं सगळे बघा, तिकडं तिकडं सगळेजण बसल्यात. तिकडे कोण कोण आहे बघा, तिकडं ऑल फॅमिली बसले, तिकडं मागं लेकरं खेळतात. मित्रांनो चला, रेडी वगैरे झालोय मी, मला जायचं आता यात्रेला. मी चाललोय भावाला आणायला गॅरेजहून. तर तुम्हाला दाखवतो भाऊ कुठल्या गॅरेजवरती. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या लाडके अक्षय भाऊला तुम्ही सपोर्ट करा. चला तर मित्रांनो, तुमचा वेळ नाही घेता म्हणताना आले ब्लॉग चालू केला आणि काय म्हणायला त्या तुमचा वेळ नाही घेता मी ब्लॉग सुरू करतो आणि आपल्याला जायचं आहे, त्याला आणतो आणि आम्हाला लगेच संध्याकाळी यात्रेला निघायचं आहे. चला भेटतो आता पुढे. मित्रांनो, मी चाललो भावाला आणायला. मी आता गाडीवरती, हो काय गाडी भावाला आणायला चाललो गॅरेजवरती. तर तुम्हाला दाखवतो भाऊ कुठल्या गॅरेजवरती. आणि तर हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. तर त्या व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला. फायनली मित्रांनो, मी ओंकार पशी आलोय आता. आता ओंकार आतमध्ये कपडे घालतोय. आता हो का कपडे घालतोय, तर कपडे बदलायचे तर ना आता आम्हाला जायचं यात्रेला. आता चला, बघ कसं बघतो बघा माझ्याकडं ओम, हो का हो का हो, कसं हसतोय माझ्याकडे बघून. चला आम्हाला जायचं यात्रेला, चला बाय. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो यात्रेला. कोण कोण चाललंय हो का तिथं आई सामनगावला चाललो, आमच्या गावची यात्राच आहे. इथं यायचं नाही का तुला? चला, आई चालली, वमाने पुढं गाडी काढली, तर वडील आहेत ह्या गाडीवर मम्मी पप्पा आणि पुढं आहे गाडी. पुढं गेलेत माझे चुलता चुलती गेलेत, काका काकी गेलेत. मग यांच्या संग आपण जाऊया आता यात्रेला. तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. तर यात्रेमध्ये काय गोष्टी होत्यात काय नाही, मी सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये टूर करणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत बघावा लागतो. चला बाय. ए चल. हे बघा मित्रांनो, यात्रेत आलोय मी आता सध्याला आमच्या गावच्या यात्रेत. दाखवते तर कोण कोण आहे बघा. हे आमच्याच गावातला नमुना आहे. तर दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये कोण कोण आलंय दाखवतो बघा. अशी यात्रा बघा इकडं आमच्या गावची टोटल फुल झालेली यात्रा असते. मित्र हे आमच्या गावातले मित्र परिवार सगळे. चला मित्रांनो, दाखवतो यात्रा चौकड. हाय. चला मित्रांनो, आता दाखवतो हो का इथं सगळे दुकान आलेले इथं. किती कालवा आहे.
चला, लय चालू आहे मित्रांनो, भयंकर आवाज का रेकॉर्ड. चला दाखवतो येत आमची. हा, कसली यात्रा आहे बघा मित्रांनो एवढी. मित्रांनो एवढी अशी आमच्या गावची यात्रा भरती बघा. इकडे बी इकडं दुकानं लागल्यात, सेलचे दुकानं लागल्यात, तिथं कुठल्या बी वस्तू भेटतात. आणि तिकडे बी काय कॉफीचे याचे दुकानं लागल्यात. इकडे बी सगळे इकडे किराणा स्टोअर लागल्यात. इकडं नारळ दुकान आहे, इकडं सगळे स्टोअर लागल्यात. इथं आय आली. मित्रांनो भरपूर आवाज आहे, पण काय कॅप्चर होणं महत्वाचं आहे. पण मी तरी ऑडिओ टाकणार याचा, रिव्ह्यू टाकणार. तर चला, काय काय झालं, कशात अडकलंय, कशात अडकलंय? अरे काय येत आहे. चला चला बाय, आपण भेटू पुढं. तर दाखवतो लॉंग लॉंग शूट मध्ये व्हिडिओ. चला आता कशात अडक मित्रांनो, एवढी एवढी यात्रा आहे बघा भरभरून. उग आज दरवर्षी एवढी एवढी यात्रा भरते आमच्या गावची एकदम पूर्ण. काय
मला
हा
आम्हाला पण घे,
चला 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 मित्रांनो, अशा प्रकारे तिकडे बी फुल झाले बघा हा मंदिर बी, तिकडे बी सगळा फ्लोअर फुल झालेला दिसतोय. आणि इकडे बी काय, इकडे बी राहिलेली काय माणसं आहेत आणि टोटल फुल गर्दी बघा मित्रांनो, काय विषय नाही. दरवर्षी मित्रांनो एवढीच गर्दी भरते आमची दरवर्षी आमच्या गावची यात्रा. आणि ऐक श्री क्षेत्र सामनगाव म्हणजे श्यामनाथ महाराजांचं मंदिर. चला नारळ घेतोय.
आज मी आलो जत्रेत,
हा युट्यूबला दिसणार टोटल.
म्हणलं ना बघितलं त्याच्यावर.
हा कितीला आहे? 20 ला होय. द्या द्या.
नारळ 20, खडी साखर अगरबत्ती नारळ.
इकडे बघ, इकडे बघ मामा. चल हा घे फोड घे. हा फोडा, तिथं परसा ठेवायचा असतोय.
तुला म्हणून बाहेरच म्हणलं होतं. चावी कुठं आहेत गाड्याचे?
भरला का दागो?
त्यातलं बारीक कर बाक्स दर आता.
चल ठेव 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 पडदे समोर.
सगळ्या गावात पालखी ही ठेवायचा. हा, चावी धर.
वरच्या नाही खालच्या
बरं सोड. ठेवा थोडा पाय.
हे बघ ना, हे का नाही. मोबाईलचं कवर आहे का?
20 रुपये, हार घ्या 20 रुपये, मोबाईल पाकिट 20 रुपये, तसंच लहान मुलांसाठी पर्स 20 रुपये.
संपलं.
मुंबई लॉट आहे, मुंबई सेल, फक्त 20 रुपये. कोणतीही वस्तू घ्या 20 रुपये, फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. कोणतीही वस्तू घ्या 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. मुंबई लॉट आहे, मुंबई सेल.
मित्रांनो घरी आलो बघा, आता भूक लागली. सकाळ धरून उपवास होता मला, मग तो फराळ करायची, शाबू खायचा आहे, खिचडी खायची. मग मला आता ब्लॉग एडिट करायचा आहे. चला मला झोप लागली, चला ब्लॉग इथं संपवतो. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर नमस्कार, टाटा बाय. कशी वाटली आमच्या गावची यात्रा तर पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. चला बाय, जय हिंद. भेटतो पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय भारत.